महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी

व म्हणजे आपलं एकदम क्वालिटी आपली खूप छान आहे डिझायनर पूर्ण पीसेस आहेत आणि मार्केटपेक्षा एकदम म्हणजे आपण चॅलेंजिंग प्राइस मध्ये पूर्ण काम करतो आहे आपल्याकडे एकशे नव्याण्णव रुपयापासून सुरुवात आहे तर पाच हजार रुपयापर्यंत आपल्याकडे कॉर्ट सेट टू पीस गाऊन लेडीज लेगिंग्स आणि शॉर्ट टॉप टॉप्स आहे लॉंग टॉप्स वगैरे सर्व काही आहे छताखाली मिळेल तुम्हाला आणि पूर्ण फॅक्टरी रेटमध्ये मिळेल म्हणजे सुरत अहमदाबाद गुजरात जेव्हा आपण माल आणतो रेटमध्ये आम्ही तुम्हाला प्रयत्न ऑनलाईन ऑनलाईन तर आपण देऊ शकतो काही प्रॉब्लेम नाही आपला मोबाईल नंबर आहे आपल्या विविध व्हॉट्सअपवर आहे फेसबुक पण आहे आणि इंस्टाग्राम वर पण आपलं आहे आपल्याकडे कुठली रेंज आपल्याकडे रेंज एकशे नव्याण्णव रुपयापासून तर पाच हजार रुपयापर्यंतची रेंज आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे थ्री पीस आहे टू पीस आहे कॉर्ट सेट्स आहे लॉंग कुर्तीज आहे शॉर्ट कुर्तीज आहे गाऊन आहे लेगिंग आहेत ग्राहकांना काय आवडतं ग्राहकांना करतो की प्लीज एक वेळा आमच्या वायाश्वर पातळी तुम्ही व्हिजिट द्या इथं आल्यावर तुम्हाला नक्कीच असं वाटेल की नाही आपण औरंगाबादमध्ये महा छत्रपती संभाजीनगर मध्ये सर्वात चांगली व्हेरायटी सर्वात चांगली क्वालिटी आणि प्राईज आपण घेतलं याची त्यांना आपण आश्वासन देतो आहे दांडियाचं आपलं खूप म्हणजे आपल्याला इतकं छान रिस्पॉन्स आहे दांडियाचं त्यामुळे दांडिया आपण मार्केटमध्ये सर्वात स्वस्त रेटमध्ये आपण देतो आहे आणि पूर्ण आपलं जे रेंज आहे पूर्ण नवीन आहे पूर्ण आपल्याकडे दांडीचे जे ड्रेस आहेत ते पूर्ण नवीन आहेत ज्वेलरी ती पूर्ण नवीन आहे व्हरायटी सर्वच काही आपल्याकडे डिझायनर पीस वगैरे सर्व सर्व पीस आहेत आपल्याकडे डिझायनर दसऱ्याच्या निमित्ताने काही नवीन चॅलेंज एकच की माझ्या रेटमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये कोणी जर दिला तर त्याचे चार्जेस फ्री करून टाकेल हा एक चॅलेंज आहे माझं की माझ्या स्वस्त तुम्हाला आज तरी कुणी देऊ शकणार नाही कारण की आपण पूर्ण फॅक्टरी रेट माल देतो आहे शॉपिंग माल असेल तर स्वतः आपला शॉप नंबर तीन आहे त्रिमूर्ती चौक अपोजिट श्रद्धा चार भंडार ओम साय हॉस्पिटलच्या बाजूला मोबाईल सचिन मुलाळा मोबाईल नंबर आहे नाईन थ्री सेवन टू फाईव्ह टू सिक्स थ्री फोर फाईव्ह नाव माहेश्वरी क्लातीं